मेन गोष्टीला स्टार्ट करू. जसं तुम्हाला तर माहीतच आहे, मी प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. विहान अनपेक्षित होतं की तो एवढा पटकन सोडेल म्हणून, आणि फायनली सोडलेला आणि तेव्हापासून तो खूप छान खायला पण लागलेला. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी Poonam and welcome back to my channel. कशा सगळे मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि इथं दिसत असेल तुम्हाला विहान सकाळ सकाळी कलिंगड घेऊन बसलेला आहे. तो खूप म्हणजे खूप लवकर उठलेला आहे, जवळजवळ तो 6:45ला उठलेला आहे. काय बाळा, काय? हां. आणि जेव्हा मी आता ह्यांच्यासाठी म्हणजे कलिंगड कापत होते तेव्हा त्याला ते कट केलेलं कलिंगड नको होतं, पूर्ण अर्ध कलिंगड हवं होतं. सो ते घेऊन तो बसलेला आहे इथं आणि त्याच्यातनं ना बिया काढून खातोय. सो म्हटलं आज थोडं लवकरच ब्लॉगला स्टार्ट केलेलं आहे मी. काय बा, कारण मोस्ट ऑफ ना यांचा टिफिन वगैरे तर बनवून झालेला आहे आणि आता थोडंसं विहानची आंघोळ वगैरे बाकी आहे. 6:45ला उठला होता तो, सो 7:30ला वगैरे त्यानं दूध वगैरे थोडंसं पिला आणि छान वरतून टेरेसवरून फिरून वगैरे आलेला आहे तो आता. पिलू हाय कर रे सगळ्यांना. नाही हाय कर ना सगळ्यांना. त्याला कलिंगड खायचं आहे आणि आता वाजलेले आहेत 8:45 वाजलेले आहेत आणि तो कलिंगड घेऊन बसलेला आहे. भाकरी दिली होती पण त्याला भाकरी नको आहे खायसाठी, कलिंगडच हवा आहे. आणि ते पण छोटं छोटं कट करू नको आहे, त्याला पूर्ण हवा आहे. बघ आता कसं खातोय हा. काय हा दे ना मला पण दे थोडंसं. हा देतोय, घ्या म्हणा. खाऊ काय आहे ते? खाऊ आहे का? हाय कर सगळ्यांना. हाय नाही करणार तू सगळ्यांना आहे, मग काय करणार तू? हाय नाही करणार? मग सगळे तुला काय म्हणतील माहितीये का? विहान वेडा आहे म्हणतील, विहान बोलत नाही म्हणतील. खाऊ देतोस का? ठीक आहे. हाय कर ना मग सगळ्यांना. गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग बोल ना. नाही बोलणार तू गुड मॉर्निंग? आणि तोंडामध्ये दाखव काय आहे तुझ्या, काय खाल्लंय तू तोंडामध्ये दाखव जरा.
हे विहान, हे घे.
विहान चल, लाडू काय खायला लागले बा,
विहू, हे घे.
जा पटकन.
हम्म.
विहान चल लवकर.
विहान, हे घे. हे विहू,
अरे औषध घेऊन बसलायस तू?
हे बघ, हे घे.
हा तिकडं घालते ते, दे घालते दे. नाही होय, दे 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 लवकर पटकन दे घालते. दे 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 लवकर, दे लवकर.
हम्म.
विहान दे पटकन. बोल ना. तुम्हाला भरवतोय होतो बघा किती गुणी बाळ आहे बघा माझं. मला मम्माला हो स्वतः पण खाते.
वा माझं छान पिलू. मम्माला नाही देणार का रे विहान? हां, मम्मा तुला दिवसभर घ्यायचं आणि मम्माला नाही देणार ना तू?
मम्माला दे.
डॅडू का तुला घेतात का दिवसभर? नाही ना?
मम्माला दे.
बघ.
मम्माला.
नाही. अरे मग छान पिल्लू, दे बरं, दे दे. नाही, आगाव झालास की रे विहान तू. हां, मी मग तुला घेणार नाही हा आता दिवसभर. डॅडूंसोबत जायचं मग तू ऑफिसला. हा विहान.
आता मम्माला दे, मम्माला दे.
हां.
नाही, मी चाललो ऑफिसला आता. चला, तू येणार आहेस? तू येणार आहेस? ऑफिसला चाललो.
उम्मा दे, उम्मा दे पिल्लू डॅडूला.
मम्मा दे मला. मम्मा दे.
उम्मा दे आणि बाय बाय कर.
मम्मा दे.
आणि बाय बाय कर.
Bye bye.
Uma दे परत डॅडूला. Bye bye.
मला उम्मा दे, मम्मा दे ना.
सो इथे विहानची आंघोळ वगैरे आवरलेली आहे. आता विहान आणि मी आम्ही दोघं मिळून मग भाकरी आणि भाजी खातो. हो ना? पडलं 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 पडलं. हा देते देते देते. हे घे भाकरी आणि पापा देऊ विहान तुला? पापा देऊ का? देते. काठाला येऊ नको. अरे बस की, बस तिथं हाताची घडी घालून. हाताची घडी, हां हाताची घडी. हां पापा खाणार का तू? हां हाताची घडी काजळ लावून घेतलास बघ ते हाताला. पापा देऊ तुला? पापा पापा आवडतो ना तुला? हा देते देते. विहानला भाकरी खूप आवडते. देते. भाजीला पण लावून खा आणि चावून खा बरं. छोटे छोटे तुकडे खा, तेवढं मोठं नको पिलू. धर, छोटे छोटे खा, छोटे छोटे. ऐकलंस का? हां तसे छोटे छोटे. हां छोटे छोटे. बघ <laughs> टाकलास का मग? सो चला तर माझी कामं आवरलेत आणि मी येऊन आता थोडंसं निवांत रिलॅक्स होऊन बसले आणि थोडंसं विहान झोपल्यावरच ना म्हटलं की चला आपण थोडंसं मेन गोष्टीला स्टार्ट करू. जसं तुम्हाला तर माहीतच आहे, मी प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. विहान विषय असेल तर मी जास्त माझ्या फॅमिलीमध्ये काय चाललं हे गोष्ट मी यूट्यूबवर कधीच जास्त शेअर केलेलं नाही, पण विहानविषयी एखादी गोष्ट असेल ना तर ती मी तुमच्यासोबत आवर्जून शेअर करते. कारण मला माहिती आहे जो काही माझा यूट्यूबचे जे काही सबस्क्रायबर आहेत ते मोस्ट ऑफ विहानसाठीच आहेत आणि विहानसाठी सगळे ब्लॉग पण बघतात माझे. असे मला बऱ्याच वेळेला मी बाहेर जाते ना किंवा कोणी असेल रिलेटेड तर तेही म्हणतात मी विहानसाठी ब्लॉग बघतो किंवा ठीक आहे ताई तुझी तुझी ही रेसिपी बघून मी माझ्या बाळासाठी ट्राय केलं, तेव्हा एवढं छान वाटतं ना ते ऐकून. मला बरेचसे असे कमेंट्स पण आले होते आणि त्यानंतर कुठं गेले तर मला हेही सांगतात किंवा अजून कोणी असेल तर सांगतात की तुझी तुझी ही रेसिपी बघून मी माझ्या बाळासाठी ट्राय केलं आणि ती खूप त्याला आवडली वगैरे, तेव्हा एवढं छान वाटतं ना, म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आपण कोणती तरी एक शेअर केली आणि ती त्यांच्यासाठी युजफुल ठरली.
तसंच म्हटलं ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करा, नाही तर काही जण म्हणतील आता हे काही यूट्यूबवर सांगण्यासारखी गोष्ट आहे का, पण माझा मोस्ट ऑफ जो काही यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत, म्हणजे यूट्यूबची जी काही आतापर्यंतची जी family आहे ती मोस्ट ऑफ विहानसाठी, म्हणजे विहानसाठी म्हणून बघते. आणि मी विहानची छोटी आणि छोटी गोष्ट असेल ना तर मी तुमच्यासाठी आवर्जून शेअर करते. जसं की मी कोणतं बुक आणलं असेल किंवा त्यांच्यासाठी कोणती नवीन रेसिपी किंवा त्याच्यासाठी काय घेतलं असेल किंवा काही ना काही असेल तर मी तुमच्यासोबत ते आजपर्यंत नक्कीच शेअर केलेलं आहे. जरी मला एका दिवशी ब्लॉग करायचं नसेल आणि विहानची कोणतीही गोष्ट असेल तर शेअर करायचं, त्या दिवशी मी वेळात वेळ काढून काही छोटा काय होईना पण ब्लॉग तो मी शूट करून तुमच्यापर्यंत शेअर केलाच आहे. तसंच म्हटलं ही गोष्ट शेअर करावी. जसं की मी 2 दिवसाच्या अगोदरचा ब्लॉग टाकला होता तेव्हा त्यामध्ये म्हटलं होतं की मी विहानचं ब्रेस्ट feeding बंद केलं आहे. त्यावर पण काही कमेंट्स होत्या की तू कसं बंद केलं आहे सांग म्हणून, शेअर कर म्हणून. आणि त्याच्या ह्या ब्लॉगच्या अगोदर पण बऱ्याच वेळेला ना असं व्हायचं की तू विहानला अजून ब्रेस्ट feeding करते का, दिवसातून किती वेळ करते वगैरे. सो मी तेव्हा करत होती आणि जेव्हा ना म्हणजे विहान आजारी पडला तेव्हापासून त्याचं ब्रेस्ट feeding मी थांबवलं आहे. तर ह्याला कारण असं मोस्ट ऑफ ना मी जेव्हा विहान 1 वर्षाचा होता तेव्हा आम्ही तो आजारी होता तेव्हा डॉक्टर, मी नेहमी इथंच एक डॉक्टर आहे त्यांच्याकडेच दाखवते. सो तेव्हा त्यांनीच मला 1 वर्षाचं असताना सजेशन दिलेलं की 1 वर्ष आता होतं त्याच्या बड्डेनंतर तू ब्रेस्ट feeding थांबवलंस तरी चालेल म्हणून. पण मी म्हटलं एवढ्या लवकर नको, म्हटलं एवढ्या लवकर, आणि त्यामुळे मग मी ते काही डॉक्टरचं ऐकलं नाही. त्याच्यानंतर मग त्याचं चालूच होतं. त्याच्यानंतर मग आत्ता जसं मी गावी गेलेले ना तेव्हा मी बघितलं की तो विहान ना बिलकुल माझ्याशिवाय राहत नसायचा. म्हणजे थोडा वेळ जरी बाहेर गेलं तरी लगेच त्याला मी लागायची मम्मी मम्मी म्हणून. तो शोधत यायचा मी कुठं आहे हे बघण्यासाठी, आणि थोडा वेळ काय होईना बघून काय होईना पण तो परत बाहेर जायचा. किंवा झोपताना तो त्याला किती जरी झोप आली असेल ना तरी कोणाकडेही झोपला नव्हता. एक दिवस पण असा झाला नव्हता की गावी तो बिलकुल पण असं कोणाकडे गेला आणि पटकन झोपला, असं होत नसायचं. मग मला थोडंसं वाटायचं की थोडं म्हणजे आपली त्याला खूप म्हणजे खूप ओढ झाली आहे, माझी खूप ओढ झाली आहे की त्याला किती जरी झोप आली असेल ना तर तो बिलकुलही कोणाकडेही जाऊन म्हणजे असं झोपत नसायचा. नाहीतर मी बघितलं अदर मुलं थोडीशी झोप वगैरे असेल, थोडंसं हे केलं तर झोपतात ती नॉर्मली. पण विहानचं असं नसायचं की किती जरी झोप आली असेल काही असेल तर तो एवढं कुणाकडे राहायला बघत नसायचा. मग मला असं वाटायचं की नाही हे खूपच होतं आहे आता, त्याचं थोडंसं कमी केलं पाहिजेत म्हणून. मग थोडंसं मी तिथेही प्रयत्न करत होते, पण तो तिथं काही एवढं ऐकत नसायचा. आणि म्हणजे खाण्यापिण्याविषयी म्हणा खूप नखरे करत होता की तो एवढं खात नसायचं, जसं अगोदर खायचं ना त्याच्यामधलं खूप म्हणजे खूप कमी केलेलं. आणि तुम्ही बघितलं असाल त्याच्या अगोदर किती छान तब्येत होती, म्हणजे बड्डेला वगैरे त्याची खूप छान तब्येत होती. अक्षरशः मी डॉक्टरकडे गेलेले ना तेव्हा पण ते पण मला म्हणायला लागले होते की खूप म्हणजे हे केलं आहेस तू विहानसाठी म्हणून, म्हणजे छान होती त्याची तब्येत वगैरे. सो डॉक्टरही तेच मला बोलायचे. त्यानंतर मग आतापर्यंत पण बरीच होती. त्याच्यानंतर जसं तो मोठा व्हायला लागला आणि मोस्ट ऑफ ना 1 वर्षानंतर जे काही बाळाचं वजन असेल ते कमीच होतं.
यामध्येही काही शंका नाही. थोडंसं त्यांच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे वाढल्या की त्या अगोदरच्यासारखं वजनही राहत नाही, सो कमीच होतं. आणि नंतर मग आता आता सध्या तो आजारी पडला, त्यामध्ये तो काही म्हणजे काहीच खात नव्हता, म्हणजे फक्त ब्रेस्ट फिडिंगवर राहत होता म्हटलं तरी चालेल. 2 दिवस तरी त्याला मी सगळं करायचे, त्याला जे काय आवडते ते सगळं करायचे, पण तो काही खायला बघत नव्हता, म्हणजे नकोच म्हणायचा. आणि अक्षरशः ह्याच्या अगोदर ना त्यांना 2-3 बिस्किटं चुकूनही कधी खाल्ली नव्हती. आता जेव्हा त्यानं ब्रेस्ट feeding सोडलंय ना तेव्हापासून तो स्वतः एक संपलं की दुसरं माझ्याकडे मागतो करून दे म्हणून डब्याकडे येतो. आणि मग कोणती तरी एखादी नवीन गोष्ट त्याला दिली, थोडंसं खाऊ देऊन प्रत्येक ह्याची सवय होऊन, पण तो घेत नसायचा, नको म्हणायचा अगोदर. आणि आता थोड्याशा वेगवेगळ्या गोष्टी पण तो खायला लागलेला आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर प्रत्येक फ्रूट्स दिला, आता द्राक्ष वगैरे मी आणत होते तर त्याला देत होती, तर तो नको म्हणायचा. आणि आता जेव्हापासून त्याचं ते ब्रेस्ट feeding बंद केले ना तेव्हापासून प्रत्येक गोष्टी खायला लागल्या आहे. मला तर खूप म्हणजे बरं वाटतं हे ते आता त्या गोष्टीचं. शक्यतो त्यांना 1-2 वर्षापर्यंत तरी दिलं पाहिजे, तसे काही डॉक्टर्स बोलतात. आणि काही डॉक्टर्स तर नॉर्मली मला तर म्हणजे मी दाखवते त्या डॉक्टरांनी म्हटलं होतं की 1 वर्षानंतर तू बंद कर म्हटलं होतं. मे बी त्याची तब्येत वगैरे बघून ते बोलले होते असेल, पण मग मी तेव्हा काय एवढं लक्ष दिलं नाही, कारण तो तेव्हा खूपच लहान होता आणि एवढा लवकर पण सोडणं मला पण योग्य वाटत नव्हतं, कारण मी काय तेव्हा का म्हणजे कुठं जात नसायची, घरीच असायची. तर मला ठीक आहे म्हणलं, एखाद्या वेळेला जे बाहेर कामानिमित्त जातात त्यांच्यासाठी ते पॉसिबल नसतं, पण मी आता घरीच असते तेव्हा मग मी देऊ शकत होती. सो मी म्हटलं की चला आता घरी आहे तोपर्यंत त्याला द्यायचं. आणि जेव्हा मला असं वाटेल की आता नाही, आता त्याचं खूप कमी केलं पाहिजे, खूप होतं आहे, ह्या वेळेला मग मी कमी करेन असं ठरवलं होतं. आणि त्यानंतर पण मग गावाकडून पण आल्यावर तो बऱ्यापैकी ना असं म्हणजे कसं व्हायचं की घरी जेव्हा सगळे असतात ना तेव्हा तो जास्त प्यायला येत नसायचा. आणि जेव्हा घरी कोणी नसतील ना मग त्याला भरपूर म्हणजे असं खूप वेळ असं झोप जरी असेल ना तरी पटकन झोपत नसायचा, फक्त त्याला दूध आणि दूधच हवं होतं. त्यामुळे काय करत होता, बाकीच्या गोष्टी खाण्याकडे त्याचं एवढं लक्षच नाही होत. आता सध्या रिसेंटली तरी एक 15-20 दिवस म्हणाल ना फक्त दूध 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 करत होता. आणि बाकी म्हणजे भात हे ह्या गोष्टी खूप त्यांना कमी केला होता. त्यामुळेच तुम्ही बघत होता असेल माझे व्हिडिओही खाण्याविषयी खूप म्हणजे खूप कमी येत होते, कारण तो खातच नव्हता. मग मी वेगवेगळं तरी काय त्याला हे करणार, जर खात असेल तर आपल्याला पण वाटतं ना की चला दुसरं काहीतरी ट्राय करून द्यावं त्याच्यासाठी, खातोय म्हणून. मग असं काहीच खायला बघत नव्हता तो, वेगळं करून पण द्यायची आणि हे त्या गोष्टी बऱ्याच अशा हे केल्या, पण त्याला काही एवढं हेच होत नव्हतं. आणि विहानला ना झोप वगैरे आली असेल ना, किती जरी झोप आली असेल ना, तो बाकी कोणाकडेही जाऊन झोपत नसायचा, फक्त मी लागायची. कधीतरी क्वचितच तो त्यांच्या काकांकडे वगैरे असं झोपायचा, फक्त दिवसाचं, तर रात्रीचं तरी पॉसिबलच नाही तो असं कोणाकडे झोपलाच आहे म्हणून. मग ही एक गोष्ट थोडंसं हे होत होती की चला आता खूप झालं आणि आपण त्याचं कमी केलं पाहिजे म्हणून. आणि जेव्हा आजारी पडला 2 दिवस तरी त्यांना काहीच खाल्लं नाही, नुसता दूध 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 पित होता. मग मी बघितलं ना की तो नॉर्मल त्याला तापाचं, सर्दीचं, खोकल्याचं अशी 3 औषधं दिली होती. मग स्टार्टिंगला मी त्याला तापाचं औषध घातलं होतं. मग त्या औषधाला तो इतका कंटाळत होता ना, इतका कंटाळत होता, म्हणजे त्या औषध तो अक्षरशः उलटी करायला बघायचा. म्हणजे त्या औषध त्याला बिलकुल आवडलेलं, कडूही नाही होतं, पण मला माहीत नाही कसं काय तो त्या औषधाला खूप कंटाळला. मग मी 2 दिवस ऑब्झर्व केलं आणि सर्दीचं वगैरे त्याला दाबून जरी घातल्यावर त्याच्यानंतर तो काही एवढं हे करत नव्हता सर्दीच्या तापाला, सॉरी सर्दीच्या औषधला नॉर्मली तो खाल्ला आणि त्यानंतर असं काही उलटी वगैरे केला नाही. मग मी समजून गेले की ह्याला तापाचं औषध नाही हे झालेलं आहे, ते थोडंसं हे करतोय. मग मी एकच दिवस काय फक्त केलं की तापाचं औषध थोडंसं लावलं आणि त्याला म्हटलं की हे बघ चिची आहे बघ, तू पिणार आहेस का असं म्हटलं. मग तो थोडंसं पिला नॉर्मली आणि मग तो म्हणजे पिल्यासारखं केलं आणि मग त्याला समजलं की हे औषध आहे. मग त्याला म्हटलं मी औषध लावलं बघ, तू पिणार आहेस का, चिची आहे. सो तेव्हापासून त्याने जे सोडला तो दिवसभर त्या दिवशी पूर्ण पिला नाही, तो पूर्ण दिवस पिला नाही आणि रात्रीही पिला नाही तो. म्हणजे रात्री मी त्याला म्हटलं की जाऊ दे आता पूर्ण दिवस पिला नाही आहे. आणि म्हणजे त्यानं त्या दिवशी माझ्याकडे तो येतच नव्हता म्हटलं तरी चालेल, आणि आला तरी मागतच नव्हतं, त्या औषध लावलेलं आहे म्हटलं ना, आला तरी पूर्ण दिवस त्यांना मागितला नाही. आणि हेही त्या दिवशी घरी होते, सो त्या सगळ्यांच्या बरोबर संडेच होता मे बी, सो सगळ्यांच्या बरोबर छान तो खेळला त्या दिवशी. आणि रात्री झोपतानाही तो माझ्याकडे आला नाही, बेडवर आपल्या आपण झोपला. मग म्हटलं वा हे तर खूपच छान झालं म्हटलं, मी माझं एक तर काम यानं सोपंच केलं म्हटलं. तो माझ्याकडे आलाच नाही, म्हणजे तिथं आपल्या आपणच झोपला आणि येतच नव्हता तो माझ्याकडे की मला दूध हवा आहे म्हणून. मग म्हटलं ठीक आहे बरं झालं आता <laughs> म्हटलं मला पण, कारण ह्याच्या अगोदर असं कधीच होत नसायचं. माझी किचनमधली आवरायची कामं असायची आणि ह्याला ना की दूध हवं असायचं, मग तो सतत मला ओढून बेडवर घेऊन यायचा की चल म्हणून. मग म्हटलं की चला ही एक गोष्ट बरी झाली. त्या दिवशी तो पूर्ण झोपला. पण रात्री मग त्याला नाही काय थोडंसं मी उठून, कारण आजारी असल्यामुळे तो काय खात नव्हता, मग जाऊ दे म्हटलं आणि थोडंसं उठून त्याला देते म्हटलं. आणि त्यासाठी गेली तर तो एवढा झोपेत होता आणि तरी त्याच्या डोक्यामध्ये होतं की ते औषध लावलेलं आहे आणि चिची आहे आणि नको आहे ते आपल्याला म्हणून. सो तेव्हा पण तो चिची नको नको करून झोपेत पण त्यांना घेतला नाही, म्हणजे जवळजवळ त्या दिवशी त्यांना घेतलाच नाही. मग मी सकाळच्या टायमिंगला थोडंसं मला हे वाटत होतं म्हणून मग मी त्याला जबरदस्तीनं त्या दिवशी फक्त सकाळी मी त्याला दिलं असं 3-4 वाजताचे रात्रीचे, ते पण तो घ्यायलाच तयार नव्हता. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यावर पण सकाळी त्यानं मागितलंच नाही चिची आहे म्हणून. मग मी म्हटलं अरे नाही आहे चिची आहे म्हटलं, तरी तो नकोच म्हणत होता चिची. त्या दिवशी पण पूर्ण दिवसभर त्यानं मागितलंच नाही, चिची आहे म्हणून स्वतःच नको म्हणत होता तो. मग म्हटलं हे बरं झालं आता, म्हटलं हा राईट टाईम आहे की याचा आपण सोडू <laughs> म्हणून मग मी त्याला नंतर त्या दिवशीपासून पूर्ण दिवसभर देतच नाही आहे. आणि त्याच्यानंतर फक्त रात्री झोपताना पण नाही, तो झोपताना थोडंसं करतोय आता, पण त्याला थोडंसं गाणी म्हणत थोडंसं असं हे करत झोपवलं की झोपायला लागलेला आहे. मग म्हटलं ठीक आहे, बरं झालं, म्हटलं आता ही गोष्ट सोपीच झालेली आहे माझ्यासाठी. मग त्या दिवशीपासून त्याचं सोडलं. त्यानंतर एकदम पण अचानक नाही सोडायचं. मग रात्री जसं की तो 3-4 वाजता एकदा फक्त रात्री उठतो, मग तेव्हा तेवढं मी नॉर्मली देते. कधी कधी उठतो आणि कधी कधी उठतच नाही आहे तो, त्यामुळे त्याचा आता बंदच आहे. काल तरी तो पूर्ण रात्र उठलेला नाही आहे, म्हणजे बंदच आहे. आणि दिवसभर तो मागत पण नाही, देतोय म्हटलं तरी नको म्हणतो, स्वतःच नको म्हणतो की शिक्षा आहे नको म्हणून येतच नाही आहे. आणि हे बंद केल्याचे मला खूप छान फायदे झालेले आहेत. पाणी खूप म्हणजे खूप प्यायला लागलेलं आहे, स्वतःहून मामा करून येतो आणि तो स्वतःहून पाणी प्यायला बघतो. म्हणजे बाकीचं जवळजवळ मी त्याला 3 टाईम खाऊ देते, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. हे मेन खाऊ असतं, म्हणजे त्याचं सकाळी काही असेल, नाचणी सत्व असेल किंवा आम्ही जो नाश्ता केलेला असेल तो असेल किंवा भाजी भाकरी काही असेल, दुपारी असेल आणि संध्याकाळी वरण भात असेल नॉर्मली, दुपारी खिचडी भात केला तर खिचडी भात किंवा अजून वेगळं काय केलं तर केलं. हे 3 टाईम असतं. मी त्याच्यानंतर 11च्या टायमिंगला दुसरं काहीतरी देते, संध्याकाळी 4-5च्या टायमिंगला शिरा किंवा असं काहीतरी देते दूध टाकून. सो हे आता तो एवढं प्रॉपर खायला लागलेला आहे ना, खरंच मला म्हणजे ते असं बंद केल्याचं एक खूप छान हे वाटलं की मला असं मध्ये थोडं वाटत होतं की आता बंद केलं म्हणजे त्याची थोडीशी तब्येत वगैरे कमी होईल, बाकीच्याही गोष्टी काही खाणार नाही असं वाटत होतं, पण असं काहीच नाही झालेलं आहे. बाकीचं म्हणजे तो कलिंगड म्हणा, द्राक्ष म्हणा किंवा बाकीचे जे फ्रूट्स आहेत ना, दिवसातून म्हणजे एकदाच मी त्याला बनाना देते सकाळच्या 11च्या वगैरे टायमिंगला, किंवा आता झोपून वगैरे उठला ना दिवसातून एक बनाना देते मी त्याला, तो कोणताही टाईम असेल. मग सकाळी म्हणजे एक तर मोस्ट ऑफ 11-12च्या टायमिंगला किंवा झोपून उठला तर ह्या टायमिंगला देते, किंवा मग संध्याकाळी 5-6च्या टायमिंगला, ह्या कोणत्याही एका टायमिंगला त्याला एक बनाना देते मी, जास्त नाही देत, फक्त दिवसातून एक बनाना देते. बाकी काय घरी फ्रूट्स असतील तर म्हणजे आता कलिंगडचं सीझन आहे, त्याचबरोबर द्राक्ष आहे, सो ते देते. आणि हे मग तो खायला लागलेला आहे. आणि त्याचबरोबर कधीही तो बिस्किट खायला बघत नव्हता, दिले तरी फेकून द्यायचा, असा नको म्हणायचा. सो तीही बिस्किट तो स्वतःहून मागून खाल्ला, परवा 2 दिवस तरी त्यांना स्वतःहून मागून खाल्ला. दूध मेन म्हणजे तो दूध ही गोष्ट त्याला आवडतच नव्हती. तुम्ही मला बरेच वेळेला विचारत होता की दूध किती वेळा देते. मी त्याला सकाळी आणि संध्याकाळी 2च टाईम देते, ह्याच्या व्यतिरिक्त मध्ये दूधच देत नाही त्याला, गाईचं देते ते पण. आणि किती प्रमाणात देते म्हणाल तर मी छोट्या वाटी आहे त्या वाटीतून स्टार्टिंगला अर्धीच वाटी देते मी त्याला, कारण तो मोस्ट ऑफ पकनी सांडतो, त्यामुळे मग वेस्ट करण्यापेक्षा म्हणते की अर्धी वाटी देते. अर्धी वाटी पिला तर मग आणखी जेवढं काही पिएल तेवढं देते, किंवा मग जास्त करून तो अर्धी वाटीच पितो, मग ते पितो. मग मी काय करते, अर्धी वाटी मग त्याच्या शिरामध्ये टाकते, थोडंसं पाणी आणि ते हे करून मग, किंवा मग जे ओट्सचं सेरेलॅक आहे ना त्याच्यामध्ये घालते. म्हणजे दिवसातून काय होईना त्याला थोडंसं दूधही जातं तेही, आणि झोपताना थोडंसं एक वाटी, जर मूड असेल तर तो पितो, नसेल मूड तर मग कधी कधी नाही पित. खूप म्हणजे असं जबरदस्ती करून त्याला मग ते पाजवावं लागतं. पण आता बऱ्यापैकी अगोदरच्या मानानं तो बऱ्यापैकी आता गाईचंही दूध प्यायला लागलेला आहे. बॉटलमधून नाही देत मी, काय असेल ते वाटी आणि चमचमधूनच त्याला सवय लागलेली आहे. सो असंच देते मी. आणि खरंच म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही कोणी असाल तर ते आता सोडलं पाहिजेत, कारण मला असं वाटत होतं की नंतर मला ह्या गोष्टीचं खूप म्हणजे असं हे होईल, त्रास होईल की तो लवकर सोडणार नाही. आणि ह्या त्या गोष्टीचा आता जवळजवळ मी आणि मेन रिझन हे होतं की मला तर म्हणजे आता मी कुठं बाहेर गेली किंवा काय गेली म्हणजे विहानला एक तास जरी सोडून मी गेली ना तर तो लगेच मम्मा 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 करतो, कारण त्याला माझी खूप म्हणजे खूप ओढ लागली आहे. ती एक थोडीशी आता ही एक गोष्ट कमी झालेली आहे. त्याचबरोबर मला आता थोडंसं माझं हे त्याला कमी करायचं आहे, कारण मी जवळजवळ आता विहान मी म्हणजे ती थर्ड मंथची प्रेग्नंट होती तेव्हापासून मी जॉब सोडलेला आहे आणि त्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये मी दुसरं काही करूही शकत नव्हते, म्हणून मग मी यूट्यूब चालू केलं होतं. आणि म्हणावे तसे माझे काही एवढे यूट्यूबचे सबस्क्रायबर पण नाहीत आणि मला तसे काही रेग्युलर ब्लॉगही टाकता येत नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं की मला आता दुसरं काहीतरी करायचं आहे आणि त्याच्यासाठी म्हटलं की चला अगोदर विहानचं ब्रेस्ट feeding सोडू, त्याच्यानंतर त्याला माझी थोडीशी ओढ थोडीशी नाही काय कमी म्हणजे मला तो सोडून राहील एवढं मला आता 2-3 महिन्यामध्ये हे करून मग मला माझ्या बाकीच्या करिअरकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे. कारण आता खूप म्हणजे आता जेवढं त्याला वेळ द्यायचा होता तेवढा मी पुरेपूर दिलेला आहे आणि इथून पुढेही म्हणजे मी देईनच, पण थोडंसं आपलं नाही काय स्वतःचं पण थोडंसं हे असतं की ते थोडंसं बघायचं आहे मला, त्यामुळे मग मी त्याचं थोडंसं आता ब्रेस्ट feeding थांबवलेलं म्हणजे पूर्ण बंद केलेलं आहे. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. बाकी कोणतेही मी औषध वगैरे काहीच यूज केलं नव्हतं अगोदर, फक्त तापाचं औषध तेवढंच त्याला भीती दाखवली. आणि तुम्ही सकाळी पण बघितलं असेल की तो कसं पळत होता तापाच्या औषधला आणि खूप लवकर सोडला त्यांना, म्हणजे एवढा काही त्रासच दिला नाही. मी म्हणजे माझ्यासाठी हे अनपेक्षित होतं की तो एवढा पटकन सोडेल म्हणून, आणि फायनली सोडलेला आणि तेव्हापासून तो खूप छान खायला पण लागलेला आहे. मला वाटतं की ते बंद केल्यामुळे खूप म्हणजे हे वाटतं आणि मीही थोडीशी ह्या गोष्टीतून आता थोडंसं रिलॅक्स वाटते मलाही, कारण मग अशी काही कामच मला करता येत नाही किंवा कुठं असं म्हणजे आता जवळजवळ म्हणजे मी कुठं म्हणजे कुठंच गेली नव्हती विहान जेव्हापासून झालं. मग मी बऱ्याच वेळा म्हणजे बरेच असे बघितले आहेत आजूबाजूला की छोटंसं बाळ जरी असेल ना तरी ठेवून एक एक दिवस पूर्ण दिवस कुठेही बाहेर कामासाठी म्हणा किंवा कशासाठी 2-3 तास वगैरे असं जातात. मग मी कुठंच नाही म्हणजे पुण्याला तरी असताना कुठंच म्हणजे कुठंच गेलेली नाही आहे. काय असेल ते सगळीकडे विहानला घेऊनच जाते. असं झालंच नाही की मी त्याला फक्त कधी क्वचितच 1-2 तासासाठी डीमार्टला वगैरे गेली असेल, कारण ते पूर्ण साहित्य वगैरे घेऊन गाडीवर जर येणं पॉसिबल नसेल तर एखादा दर दिवस ठेवून गेलेले असेल, नाही तर असं झालंच नाही की मी कुठं ठेवून विहानसाठी पूर्ण दिवस गेलेली आहे किंवा असं ह्या गोष्टी झालेल्याच नाही आहेत. गावाकडे एक बेळगावला तेवढंच गेलेले मी, बाकी असं नाहीच झालेलं आहे. आणि मग हेही आता मला थोडं थोडंसं त्याला ठेवून म्हणजे अशी थोडीशी सवय लावायची आहे, कारण जवळजवळ आता त्याला पूर्ण 2 वर्ष झाले की असा माझा विचार आहे की मी परत जॉब जॉईन करावा. त्यामुळे मग मी त्याच्या ह्यानं थोडंसं मी हे करत आहे आता. <laughs> मला माहीत नाही बाकी पुढच्या गोष्टी, पण खूप म्हणजे खूप घरी राहिले मी आता जवळजवळ 2-3 वर्ष होत येतील. आणि आता थोडंसं वाटतं की आपणही थोडंसं आपल्या म्हणजे हे सगळं करतात, असं नाही की कोणती गोष्ट मला मागितली आणि देत नाही, पण स्वतःचं पण हे असतं ना, आपण एवढं शिकलोय तर आता चला आता जेवढं हे होतं तेवढं सगळं झालं आणि आपण परत आता आपलं हे चालू करूया. आणि विहानचं बघेन मी कसं काहीतरी ॲडजस्ट करेनच. आणि असं वाटतं की मला चला आता 2 वर्ष त्याला कंप्लीट झाली की मी आता 18 मंथ चालू आहे, बघता बघता 2 वर्ष होतील आणि तोपर्यंत त्याला चांगलं म्हणजे भूक लागलेली ह्या त्या गोष्टी तो चांगलं म्हणजे नॉर्मली सगळं तो हे मागू. आता जरी आता बऱ्यापैकी त्याला भूक लागली असेल तर माम माम म्हणून मागतो तो, किंवा पाणी हवं असेल तरी मागतो. म्हणजे आता थोड्या दिवसामध्ये तो शी सूचं हे सगळं सांगेलच. आणि मग बाकीच्याही गोष्टी थोड्याशा आता बोलतोय तो बऱ्यापैकी शब्द. सो 2 वर्षापर्यंत त्याचं हे होईल आणि मग थोडंसं मग मी मला जे काही <laughs> लाईफमध्ये करायचं आहे ते थोडंसं मी करू शकेन असं. कसं काय काय मला नाही माहीत किती, कारण ह्या अगोदर मी बऱ्याच वेळेला ह्यांना बोलले होती की मी करते करते, परत मला घरी खूप म्हणजे असं हे होतं. सो थोडंसं मी जॉब जॉईन करते, पण हे नकोच म्हणायचे आणि मलाही असं वाटायचं की नको, बाळ पण लहान आहे आता, थोडंसं त्याच्याकडे लक्ष द्यावं. पण शेवटी कसं होतं ना, आता थोडंसं आपणही थोडंसं केलं पाहिजेत, कारण ह्यांनाही थोडाफार हातभार लागू शकतो. आणि यूट्यूब काय माझं परमनंट हे नव्हतं, याच्यावर मी काही कमवत वगैरे नाही आहे. तरी चला सगळ्यांसाठी छान छान काही व्हिडिओज असतील ते मी टाकण्याचा प्रयत्न करतच होते, पण माझे काही एवढे अजूनही एवढे सबस्क्रायबर वगैरे झालेले नाही आहेत. आणि पूर्ण ह्याच्यामध्ये ना खूप म्हणजे खूप मेहनत आहे, जसं आपल्याला वाटतं ना तेवढं सोपी गोष्ट नाही आहे. ह्याच्यासाठी जरी म्हटलं ना तरी खूप म्हणजे खूप मेहनत लागते आणि कधी कधी ते नाही पॉसिबल होत. आणि रोज रोज तेच तेच काय टाकणार ना, काहीतरी नवीन लागतं. नवीन असेल तरच लोकं बघतात, नाही तर असं उगाच नाही बघत. आणि माझं कसं आहे ना, मी कोणालाही सांगत जात नाही की माझं हां यूट्यूबवर चॅनल आहे आणि तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, असं कधीच मी कोणाला सांगायला जात नाही आहे. जे काही सबस्क्राईब असतील ते मला वाटतं विहानच्या ह्यानं झालेले आतापर्यंतची जी काही यूट्यूबची family आहे. आणि चला म्हटलं चला तर ही गोष्ट एक तुमच्यासोबत म्हटलं शेअर करू. आणि मोस्ट ऑफ ह्या दिवसामध्ये ना विहानसाठी मी हलकं फुलकं जसं जेवण देते, तर ते एक मी होतं की, आणि त्याचं पण लवकरच मी काय काय दिलं पाहिजे आता ह्या दिवसामध्ये, तोही एक व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन जसं मला वेळ भेटेल तसं. आता थोडा थोडा वेळ भेटायला लागलेला आहे. ह्या अगोदर एवढा वेळ भेटत नव्हता, पण आता बऱ्यापैकी ह्या गोष्टीतून थोडासा वेळ भेटतोय आणि थोडंसं मीही लवकर वगैरे उठायला लागलेले आहे. कारण हेच म्हटलं की थोडं वेगळं काहीतरी आपल्यालाही थोडासा टाईम हवा आणि तो थोडासा दुपारच्या वेळेमध्ये भेटतोय आपल्याला. आपण थोडंसं लवकर उठून वगैरे सगळी कामं केली की भेटतोय म्हटलं. आणि मी हा ब्लॉग आता इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.